नमस्कार. आजच्या breaking news मध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद. या बातमीची सुरुवात एका मिनिटाच्या छोट्या सारांशाने होईल, त्यानंतर आम्ही तुम्हाला सविस्तर रिपोर्ट दाखवणार आहोत.
भारताने यूकेमध्ये झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला आहे, विशेषतः मँचेस्टरमधील हीटन पार्क सिनेगॉगच्या बाहेर झालेल्या या हल्ल्याचा. ही घृणास्पद घटना गुरुवार 2 ऑक्टोबर 2025 रोजी घडली, जी दुर्दैवाने आंतरराष्ट्रीय अहिंसा दिनाच्या दिवशी होती. गाडी चालवून लोकांवर हल्ला करणे आणि चाकूने वार करणे अशा स्वरूपाच्या या हल्ल्यात ज्यू समाजाच्या दोन सदस्यांचा दुर्दैवाने मृत्यू झाला आणि अनेक जखमी झाले. सिरियन वंशाच्या ब्रिटिश नागरिक असलेला जिहाद अल-शामी या हल्लेखोराला पोलिसांनी गोळ्या घालून ठार केले. भारतीय परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने म्हटले आहे की ही दुःखद घटना दहशतवादाच्या वाईट शक्तींकडून आपल्यासमोर असलेल्या आव्हानाची एक गंभीर आठवण करून देते. नवी दिल्लीने पीडितांच्या कुटुंबियांना तीव्र शोक व्यक्त केला आणि युनायटेड किंगडमच्या लोकांसोबत आपली मजबूत एकता दर्शवली. भारताच्या अधिकृत निवेदनात दहशतवादाचा मुकाबला करणे आणि त्याला पराभूत करणे यासाठी जागतिक समुदायाच्या तातडीच्या गरजेवर जोर देण्यात आला आहे. दहशतवादाचा दीर्घकाळ बळी ठरलेल्या राष्ट्राकडून आलेला हा एक शक्तिशाली, स्पष्ट संदेश आहे. जग या ताज्या संकटाशी झुंजत असताना भारताची ठाम भूमिका हे मूलभूत सत्य पुन्हा एकदा अधोरेखित करते. दहशतवादाविरुद्धची लढाई एक सामूहिक, अपरिवर्तनीय जागतिक आज्ञा आहे. आंतरराष्ट्रीय प्रयत्नांमधील पुढील पाऊल काय असेल याची आम्ही वाट पाहत आहोत. आमच्या सविस्तर अहवालासाठी सोबत रहा.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
गुरुवार 2 ऑक्टोबर 2025 रोजी युकेच्या मँचेस्टरमध्ये झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्याने पुन्हा एकदा कट्टरपंथी हिंसेच्या सततच्या धोक्यावर जागतिक लक्ष वेधले आहे. क्रमसॉल भागातील हीटन पार्क हिब्रू कॉंग्रिगेशन सिनेगॉग हे या हल्ल्याचे लक्ष्य होते आणि योगायोगाने ही वेळ अत्यंत महत्वाची होती. तो दिवस यॉम किप्पूर होता, जो ज्यू कॅलेंडरमधील सर्वात पवित्र दिवस आहे आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन देखील होता. ही घटना अंदाजे सकाळच्या 9:30 वाजता बीएसटीच्या सुमारास घडली, जेव्हा प्रार्थना सुरू होऊन थोडाच वेळ झाला होता. सिनेगॉगच्या गेटबाहेर जाणूनबुजून एक कार जमावावर चालवण्यात आली. त्यानंतर एका सुरक्षा रक्षकावर आणि उपासकांवर चाकूने हल्ला करण्यात आला. ग्रेटर मँचेस्टर पोलिसांनी जिहाद अल-शामी या हल्लेखोराला त्वरित निष्प्रभी केले. प्रत्यक्षदर्शांच्या म्हणण्यानुसार एका सशस्त्र पोलीस अधिकाऱ्याने स्फोटक उपकरण असल्याचा इशारा देऊन लोकांना दूर जाण्यास सांगितले. तथापि हल्लेखोराने घातलेले वेस्ट नंतर निरुपयोगी असल्याचे घोषित करण्यात आले. सिनेगॉगच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या तातडीच्या शौर्यामुळे आणि पोलिसांच्या द्रुत प्रतिसादामुळे अल-शामीला गर्दीच्या इमारतीत प्रवेश करण्यापासून रोखण्यात आले, ज्यामुळे मोठी दुर्घटना टळली. ज्यू समाजाच्या दोन पुरुष सदस्यांना आपले प्राण गमवावे लागले, तर किमान तीन अन्य व्यक्ती गंभीर जखमी होऊन रुग्णालयात दाखल आहेत. नॉर्थ वेस्ट काउंटर टेररिझम युनिटच्या नेतृत्वाखालील तपासामध्ये दहशतवादी कृत्य करण्याची योजना, तयारी आणि चिथावणी दिल्याबद्दल तीन इतर संशयितांना अटक करण्यात आली आहे. तपास अधिकाऱ्याचे नाव अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेले नाही, परंतु हे ऑपरेशन ग्रेटर मँचेस्टर पोलिसांचे मुख्य कॉन्स्टेबल सर स्टीफन वॉटसन यांच्या अखत्यारीत आहे. हा हल्ला अशावेळी झाला आहे जेव्हा जागतिक स्तरावर तणाव वाढलेला आहे, विशेषतः 7 ऑक्टोबर 2023 रोजी हमासने इस्रायलवर केलेल्या हल्ल्यानंतर आणि त्यानंतरच्या संघर्षामुळे युकेसह जगभरात ज्यू विरोधी घटनांमध्ये वाढ झाली आहे.
ज्यू समुदायाच्या सर्वात पवित्र दिवशी त्यांच्यावर झालेला हा आघात आणि भीतीचे प्रमाण अमाप आहे. पीडितांच्या कुटुंबियांसाठी या द्वेषाच्या कृत्यांनी त्यांचे जीवन उद्ध्वस्त केले आहे, ज्यामुळे आध्यात्मिक चिंतनाचा दिवस अकल्पनीय दुःखाच्या तारखेत बदलला आहे. मँचेस्टरचा समुदाय, ज्याने मागील दहशतवादी प्रयत्नांना, विशेषतः 2017 मँचेस्टर अरिना बॉम्बिंगला तोंड दिले आहे, तो आता असुरक्षिततेच्या नव्या भावनेने त्रस्त आहे. नवी दिल्लीचा तीव्र प्रतिषेध परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी जारी केला. भारताच्या निवेदनात, जे हल्ल्याच्या त्याच दिवशी देण्यात आले होते, यात यावर जोर देण्यात आला की हे दहशतवादाच्या वाईट शक्तींकडून आपल्यासमोर असलेल्या आव्हानाची एक गंभीर आठवण करून देते. ही प्रतिक्रिया भारताच्या स्वतःच्या सीमापार आणि त्यांच्याअंतर्गत दहशतवादाच्या दीर्घकाळ अनुभवावर आधारित आहे, ज्यामुळे शून्य सहनशीलतेच्या धोरणाला बळकटी मिळते. तपासातून मिळालेले नवे अपडेट असे आहे की अल-शामी हा ब्रिटिश नागरिक असला तरीही त्याचे नाव युकेच्या दहशतवाद विरोधी प्रिव्हेंट रेफरल यादीत नव्हते, ज्यामुळे पाळत ठेव आणि गुप्त माहितीत गंभीर त्रुटी असल्याचे दर्शवते. त्यामुळे भारताचे एकजूट आणि एकत्रित कृतीचे आवाहन फक्त एक राजनयिक औपचारिकता नसून वैश्विक समुदायांना सीमा न मानता दुश्मनापासून वाचवण्यासाठी मजबूत एकत्रित गुप्तचर आणि सुरक्षा चौकटीची केलेली विनंती आहे. ही दुःखद घटना आंतरराष्ट्रीय दहशतवाद विरोधी धोरणावर कसा परिणाम करेल हे पाहण्यासाठी जग उत्सुक आहे.